टकारी समाजाचे लक्षवेधी उपोषणास हजारोचा प्रतिसाद. Pune येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार टकारी समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदेव जाधव यांनी जमलेल्या हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत घातला. यावेळी हजारो समाज बांधवांना घेऊन मोठ्या प्रमाणात रॅली काढण्यात आली. मान्य आयुक्त आदिवासी संशोधन विभाग व बार्टी कार्यालयासमोर उपोषणासाठी यावेळी ह्या रॅलीचे रूपांतर उपोषणात झाले. यावेळी Maharashtra तून समाज बांधव मोठ्या संख्येने आला होता. अनेक वक यावेळी अनेक वक्त्यांनी आपली भाषणे व मनोगते व्यक्त केली. याच दरम्यान जिल्हा परिषद अध्यक्ष विश्वास देवकाते यांनी भेट भेट दिली, तर Baramati च्या खासदार सुप्रिया सुळे यांनी खास Baramati करांच्या आग्रहाखातर या उपोषणास भेट देऊन मी लवकरच केंद्रात हा तुमचा अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याच्या निवेदनाचा विचार करायला लावेल. या दरम्यान जात्याला टाके टाकण्याचा व पाट्या वरोडा चालून पूर्वी टकारी समाजाचा व्यवसाय कशा पद्धतीने चालायचा याचे प्रात्यक्षिक करून दाखवले व Pune शहर पिंपरी चिंचवडच्या पदाधिकाऱ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी Pune शहर व पिंपरी चिंचवडच्या कार्यकारिणीने पुण्यातील कार्यक्रम आयोजित केला होता. तर संपूर्ण Maharashtra तून समाज बांधवांना Maharashtra भर फिरून जनजागृती करून उपोषणास येण्याचे आवाहन Baramati चे माजी उपनगराध्यक्ष अनिल गायकवाड, टकारी समाज संघाचे संघटक संतोष जाधव, उपाध्यक्ष ओंकार जाधव, बाळासाहेब गायकवाड, महेश गायकवाड, गणेश गायकवाड, श्याम जाधव, रितेश गायकवाड, प्रशांत जाधव, महेंद्र गायकवाड, सुरेंद्र गायकवाड, शेखर गायकवाड, सुनील गायकवाड, संजय जाधव सह अनेक समाज बांधव यांनी परिश्रम घेतले. यावेळी समाजाचे अध्यक्ष व पदाधिकारी व ज्येष्ठ सामाजिक नेते यांच्या हस्ते माननीय कुलकर्णी साहेब आयुक्त आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था Pune यांना निवेदन देण्यात आले.